जालना येथे धनगर समाज बांधवांच्या आमरण उपोषणस्थळी भेट देण्यासाठी ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते हे मुंबईवरून समृद्धी महामार्गे जालना येथे आले असता त्यांच्या ताफ्यावर मराठा समाज बांधवांनी दगडफेक करत हल्ला केला. यामध्ये त्यांच्या गाडीचे नुकसान झाले असून सदावर्ते यांना कुठलीही इजा झाली नाही. पोलिसांनी तात्काळ आंदोलकांना ताब्यात घेतले आहे. स्वर्गीय राजाराम बापू पाटील आणि जयंत पाटील यांच्यावरील वक्तव्याच्या निषेधार्थ राष्ट्रवादी सांगलीत राज्यस्तरीय मोर्चा काढणार असून यावेळी राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्षांसह राज्यातील आमदार, खासदार आणि महाविकास आघाडीचे नेते सहभागी होणार आहेत, अशी माहिती Patrakar Parishad ेत देण्यात आली.
आणि त्या प्रकरणावर लक्ष हटवावं म्हणून आमचे नेते, या जिल्ह्याचे माजी पालकमंत्री जयंत पाटील साहेबांच्या विषयी अगदी खालच्या पातळीवर जाऊन टीका केली. लोकांना पण आवडलं नाही आणि ह्या महाराष्ट्राला पण आवडलेलं नाही. त्याच्या निषेधात सोमवार दिनांक बावीस रोजी सांगलीतून आत्ता अध्यक्षांनी सांगितलं मोर्चा सुरू होतो आणि त्याच्या सांग शशिकांत शिंदे येतात, माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील येतात, बीडचे खासदार बजरंगअप्पा सोनवणे येतात, भास्कर भगरे सर येतात, दिंडोरीचे खासदार उत्तम जानकर येतात, जितेंद्र आव्हाड साहेब येतात, माढ्याचे आमदार खासदार अमोल कोल्हे येतात, निलेश लंके येतात आणि विशेष म्हणजे अहिल्यादेवी होळकर ते सुद्धा ह्या कार्यक्रमासाठी येत आहेत. त्यांना पण हे आवडलेलं नाही, कारण त्या समाजाची संस्कृतीच नाही अशी बोलण्याची. समाज आहे, सांगलीत पण राहतो, जिल्ह्यात पण राहतो, महाराष्ट्रात राहतो, पण त्यांच्यातला एखादा असा.
वरबाटे येथे झालेल्या मुसळधार आणि ढगफुटी सदृश पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. मात्र चोवीस तास उलटूनही प्रशासनाने दखल न घेतल्याने शेतकरी चिंताग्रस्त आहेत. गेल्या महिन्यापासून सततच्या मुसळधार पावसाबरोबरच गारपीट आणि वादळी वाऱ्यांमुळे चांदवड तालुक्यातील शेतकऱ्यांच्या पिकांचे अतोनात नुकसान झाले. सुदैवाने मानवी जीवनाची कुठलीही हानी झाली नाही, अशी शेतकऱ्यांनी सांगितले.
काय नाव बाबा आपलं?
सुभाष पंढरीनाथ जाधव, वडबारे.
कुठले? बरं, काल काय झालं? किती पाऊस झाला काय?
काल साडेतीन वाजेच्या दरम्यान ढगफुटी झाली इथे वडबारे गावामध्ये.
हां.
इंद्राई इंद्राई किल्ल्यावर आणि साडेतीन रोडग्यावरती खूप जबरदस्त पाऊस झाला आणि ते पाणी नाल्यात नदीमध्ये वाहिलं माहिलं नाही, ते सर्व शेतात गेलं.
हां.
शेतामध्ये कांद्याचं आतूनच नुकसान झालं. एक दोन गायी वाहून गेल्या, त्या गायी मृत झाल्या इथं.
बरं, आणखीन काय नुकसान झाले?
अजून हे कांदे वाहून गेले, क- खाली सोयाबीन वाहून गेल्या शेतकऱ्यांच्या.
बरं, साधारण किती नुकसान झाले असेल इथं ज्या गा गावामध्ये तुमची?
आमच्या गावामध्ये कमीत कमी पंधरा वीस हेक्टरचे नुकसान झाले.
कांदे, सो सोयाबीन, मक्का.
कांदे आणि आहे सोयाबीन. हो, मकाची नाही काय एवढी झाली, पण सोयाबीनची आणि कांद्यांची आणि जनावरं गेली ना.
पण सोयाबीन आणि कांदे. काल किती वाजता पाऊस झाले?
साडेतीन वाजेला.
जनावरं किती गेली?
दोन चार जनावरं गेले.
बरं.
मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर महाराष्ट्रामध्ये मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्याला सुरुवात झाली आहे. अहिल्यानगर येथे कुणबी प्रमाणपत्र घेण्यासाठी अठरा हजार रुपयांची लाच एका त्रयस्थ व्यक्तीकडून मागण्यात आली. त्या व्यक्तीवर गुन्हा देखील दाखल झाला असून त्याला ताब्यात घेण्यात आले आहे. संघटित गुन्हेगारी ज्याप्रमाणे समाज नासवते त्याप्रमाणे हे अधिकारी पैसे घेऊन दाखले देतात. हे भ्रष्ट अधिकारी देखील या संघटित गुन्हेगाराप्रमाणेच आहेत. त्यामुळे समाज अधोगतीकडे जात आहे. सरकारने यांच्यावर मोक्का कायद्याअंतर्गत कारवाई करावी अशी मागणी सकल मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने करण्यात आली आहे.
ह्या घटना आहे ना सर्रास चालू असतात. ज्या मराठ्यांनी एवढा मोठा संघर्ष केला, ज्या मराठा समाजातल्या ज्या मराठा समाजातल्या इतक्या तरुणांनी ऍडमिशन मिळत नाही, नोकरी मिळत नाही म्हणून आत्महत्या केल्या, त्याच्यानंतर एवढ्या मोठ्या संघर्षातून आम्हाला कुणबीचे दाखले मिळायला सुरुवात झाली. तर आता हे नालायक अधिकारी लोक पैसे घेतल्याशिवाय आम्हाला दाखले देत नाही. सरकार नेमकं करतंय काय? सरकारने या अशा नालायक अधिकाऱ्यांवर स योग्य ती कारवाई केली पाहिजे. हे सरकारी अधिकारी आणि संघटित गुन्हेगारी ही एकाच स्वरूपाची, जसं संघटित गुन्हेगारांवर मोक्का कायद्यानुसार कारवाई होते, तसेच हे सरकारी अधिकाऱ्यांवर सुद्धा मोक्का कायद्यानुसार इथून पुढे कारवाई केली पाहिजे. कारण संघटित गुन्हेगारी जसं समाज नाश होते, तसेच हे पैसे घेऊन लाच घेऊन दाखले देणारे किंवा प्रत्येक गोष्टीत भ्रष्टाचार करणारे अधिकारी सुद्धा संघटित गुन्हेगारांनी एवढेच समाज समाजाच्या अधोगती करतात, ते तेवढेच जबाबदार आहे. त्यामुळे आमची सर्व सरकारला विनंती आहे की हे जो कोण तिथले अधिकारी आहे यांनी खाजगी माणूस मुळात नोकरीला कशासाठी ठेवला? खाजगीकरणाच्या विरोधात मोर्चा काढणार हेच आणि स्वतःच्या हाताखाली स्वतःला लाच घ्यायची नाही, स्वतः भ्रष्टाचारात रेड हँड पकडायला नको म्हणून हे खाजगी लोक स्वतःच्या हाताखाली कामाला ठेवतात आणि पकडले गेले तर त्यांच्यावर सगळं ढकलून देतात. पण याची चांगली उच्चस्तरीय याची चौकशी झाली पाहिजे. या या सरकारी अधिकारी तिथल्या विरोधात याच्या आधी कुणबी कागदपत्र वाटपावरून वेळोवेळी आंदोलन झालेत. आम्ही मराठा क्रांती मोर्चाच्या वतीने तिथे वारंवार आंदोलन केले. हा तिथमे नावाचा अधिकारी सर्व मराठ्यांना आडकाठी आणतो, प्रत्येक वेळेस पैशाची डिमांड करतो किंवा पैसे नाही दिले तर कोणत्या ना कोणत्या कारणाने त्यांना दाखले देण्यास विलंब लावतो. त्यामुळे या अधिकाऱ्याच्या वर गुन्हेगारासारखी याच्यावर कारवाई केली पाहिजे. सरकारी कामात अडथळा आणल्यानंतर आमच्यावर तो तीनशे त्रेपन्न टाकायची धमकी देतो. ते कुणबी दाखले वाटप करणं हे सुद्धा सरकारी काम आहे. या सरकारी कामात तो पैसे रुपये अडथळा आणतोय, त्याच्यावर तीनशे त्रेपन्न नुसार गुन्हा दाखल व्हायला पाहिजे. आणि हे जेवढे भ्रष्ट अधिकारी त्यांच्यावर मोक्का कायद्यानुसार संघटित गुन्हेगार म्हणून कारवाईची इथून पुढे सुरुवात व्हायला पाहिजे किंवा तसा कायदा बनवला पाहिजे.
माताजी निर्मला देवी यांच्या निर्मलांजलीच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रम आणि सहज योगा मेडिटेशनचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात सहभागी झाल्यामुळे दररोज येणारा ताण तणावमुक्त होण्यास मदत होते, कारण आजच्या धावपळीच्या युगात लोक ध्यानधारणा करत नाहीत आणि याचा परिणाम माणसाच्या वैयक्तिक जीवनात दिसतो. या कार्यक्रमात जवळपास आठशे पन्नास लोकांनी सहभाग नोंदवला होता. हा कार्यक्रम ऑनलाईन देखील उपलब्ध आहे, त्यामुळे जास्तीत जास्त लोकांनी यामध्ये सहभागी व्हावे असे आयोजकांतर्फे सांगण्यात आले.
नम नमस्कार. आज मी इथे विष्णुदास भावे अ, नाट्यगृहामध्ये सहजयोगाचा कार्यक्रमासाठी पहिल्यांदाच इथे आले आहे. माझ्या फ्रेंडनी मला इथे रिकमेंड केलं होतं यायसाठी, की म्हणजे अ, अध्यात्मात मला आधीपासून रुची होती. तर तिचं म्हणणं असं होतं की आम्ही जे करतो आणि आम्हाला इतके गेल्या काही वर्षांपासून आम्ही हे करतो, याचे आम्हाला खूप फायदे आहेत. तर म्हणून क्युरिओसिटी म्हणून मी या कार्यक्रमासाठी आलेली होती. पण इथे आल्यानंतर माझा एक्सपिरियन्स खूपच सुंदर होता, कारण की अ, इतकं छान डिवाइन म्युझिक होतं आणि डान्स, कुचिपुडी डान्स, कथ्थक जे झालं ते अ, वेगळ्या लेवलचं, म्हणजे आम्हाला खूप चांगला एक्सपिरियन्स आला. आणि ज्यावेळेस रिअलायझेशन सुरू होतं, म्हणजे आत्मसाक्षात्कार ज्यावेळेस झाला, तर खरंच त्यांनी जे जे काय सांगितलं होतं आम्हाला ते सगळं मला एक्सपिरियन्स करायला मिळालं. म्हणजे त्यांनी सांगितलं होतं की तुमच्या हातांवर जे रिसेप्टर्स आहेत त्याच्यावर तुम्हाला चैतन्य लहरी जाणवतील, स इथे सहस्राराव जाणवतील. तर त्या सगळ्याचा अनुभव झाला. आणि नंतर आम्ही जे मेडिटेशन केलं त्या मेडिटेशनमध्ये आम्हाला खूप शांती मिळाली आणि चैतन्यामुळे खूप आनंदही मिळाला. तर तो आनंद अ, सगळ्यांनी घ्यावा असा आता मी माझ्या पुढच्या माझे जे म्हणजे म- माझे जे कॉन्टॅक्ट्स असतील मी त्यांना सांगायचा प्रयत्न करेन, कारण की अ, खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता माझा तो आणि हे मी कंटिन्यू करणार आहे. माझा म्हणजे हा खूपच सुंदर एक्सपिरियन्स होता आजचा.
सिल्लोड तालुक्यात झालेल्या अतिवृष्टीने मोठ्या प्रमाणावर नदी नाले काठोकाठ भरले असून नदी काठावरील गावे, शेती पिकांचे आणि रस्ते, पूल बाधित झाले आहेत. त्यामुळे प्रशासनाने योग्य समन्वय ठेवून तातडीने पंचनामे पूर्ण करावेत, शासनास अहवाल सादर करावा असे निर्देश आमदार अब्दुल सत्तार यांनी शासकीय यंत्रणेला दिले. मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, कृषी मंत्री यांना याबाबत माहिती दिली असून आपत्ती व्यवस्थापनाचे अधिकारी सतर्क असून परिस्थितीवर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी धीर धरावा, राज्य शासन नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे असल्याचे आमदार अब्दुल सत्तार म्हणाले.
शेतकऱ्यांची पाहणी केली शेताची, नुकसान नुकसानग्रस्त, तर त्याबद्दल काय?
नाही, खरं म्हणजे अ, अतिवृष्टी आणि धग ढगफुटी हे दोन अतिसंकट श- आमच्या या सिल्लोड सोयगाव विधानसभा मतदारसंघ क्षेत्रामध्ये पडलेल्या पाण्यामुळं झालेलं नुकसान, त्याचे तात्काळ पंचनामे केले आणि सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी असतील, एकनाथरावजी शिंदे साहेब असतील, अजितदादा असतील, तिघांनाही विनंती केली की तात्काळ आपण ज्या पद्धतीने गेल्या वर्षी नुकसान भरपाई दिली होती अतिवृष्टीची आणि ढगफुटीची, त्या धर्तीवर आता ही तात्काळ मदत करावी. शेतकरी बांधव थोडा हवालदिल आहे, पण निश्चित मी तुम्हाला गॅरंटीने सांगतो, काही ठिकाणी विम्याचा आणि आता शेतकऱ्यांचा प्रश्न निर्माण झाला. मोठ्या प्रमाणावर नुकसान झाल्यानंतर एक रुपयामध्ये पीक विमा होता, त्यावेळेस नव्याण्णव टक्के लोकांनी पीक विमा भरला होता. आता काही आपण तो त्याचे निकष बदलले, नियम बदलले, त्याच्यामुळे थोड्या अडचणी येऊ लागल्या, परंतु झालेल्या शेतकऱ्याचा नुकसान भरपाई निश्चित आपण ज्या शिंदे सरकारने दिला होता देवेंद्रजी ते देतील.
अं, काही निकष निघाला, किती नुकसान झालं?
नाही, त्याच्यामध्ये नुकसानचे तत्वता मा- काही माहिती शासनाकडे पाठवण्यात आली, ती नजरी आहे. अंतिम पंचनामे जोपर्यंत शेतामध्ये जाणार नाही, बांधावर जाणार नाही, वस्तुनिष्ठ पंचनामे करणार नाही, त्यामध्ये किती मका आहे, किती कापूस आहे, उडद आहे का मूग आहे का बाकीचे जे काही भरड धान्य आहे, अशा अनेक पिकाचा झालेला जो नुकसान आहे त्या नुकसानाचे पंचनामे मला वाटतं या चार पाच दिवसामध्ये होतील आणि निश्चित आकडेवारी त्याची समोर आल्यानंतर ते महाराष्ट्र सरकारचे जे काही संबंधित अधिकारी आहे सर्व अधिकाऱ्याला ते काम लावलेलं आहे.
नुकसान होऊन आता आठ दिवस होत आलेले तरी अधिकारी अजून बांधावर गेलेले नाही.
नाही, बांधावर गेले, मी स्वतः गेलो, चार दिवस आम्हीही त्यांच्यासोबत बत्तीस किलोमीटरचा दौरा केला आणि त्या माध्यमातून ज्या जे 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 गावामध्ये शेतकऱ्यांच्या डॅमेज झालेल्या पिकांची पाहणी केली आणि त्याचा आता एक्झॅक्ट आकडा माझ्याकडे आल्यानंतर मी त्याचा पाठपुरावा येणाऱ्या आठवड्यामध्ये निश्चित करेन. आणि मला वाटतं का जी काही कार्यपद्धत आहे कामाची ती जोपर्यंत तलाठी, कृषी सहाय्यक, ग्रामसेवक, काही पशुधन गेला असेल तर पशुधन अधिकारी, काही आपण घरं उद्ध्वस्त झाली असेल किंवा घरं फुटले असेल, वाहून गेली असेल किंवा भिंती पडल्या असेल, काही डॅमेज झाले असेल तर त्याचा ग्राम विकास खाता पडतो आणि कृषीच्या माध्यमातून कृषी सहाय्यक करतो. अशा पद्धतीने तलाठीपासून तर सर्व यंत्रणा मी कामाची वाटून दिलेली आहे आणि मला वाटतं का या चार दिवसामध्ये त्याचा एक्झॅक्ट आकडा आला का महाराष्ट्र सरकारकडून निश्चित सिल्लोड सोयगावच्या शेतकऱ्याला नुकसान भरपाई मिळेल.
राज्याचे विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी कन्नड तालुक्यातील बरकतपूर आणि शेलगाव भागातील अतिवृष्टीने नुकसानग्रस्त झालेल्या भागाची पाहणी केली. ढगफुटी सदृश पावसामुळे शेतजमिनीतील उभी पीक पूर्णपणे वाहून गेले असून शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर दानवे यांनी शेतकऱ्यांची भेट घेत बळीराजाला धीर दिला. महसूल, कृषी आणि ग्रामविकास अधिकाऱ्यांशी चर्चा करून तात्काळ पंचनामे करण्याच्या सूचना देखील दिल्या. तसेच पिकांचे आणि घरांच्या नुकसानीचे योग्य ते मूल्यमापन करून शेतकरी आणि नागरिकांना योग्य मोबदला मिळवून द्यावा अशा सूचनाही दानवे यांनी यावेळी दिल्या.
अहिल्यानगरच्या पाथर्डी तालुक्यात दोन दिवसांच्या विश्रांतीनंतर पुन्हा मुसळधार पाऊस झाला. या पावसामुळे मढी शिरापूर परिसरातील कांदा, सोयाबीन, तूर, बाजरी आणि उडीद या पिकांचं प्रचंड नुकसान झालं आहे. नदीकाठी असलेली शेती वाहून गेली आहे, तर नदीपासून दूर असलेल्या शेतामध्ये दीड ते दोन फुटापर्यंत पाणी साचलं आहे.
ह्या पहिल्या पावसामध्ये जे नालाबांध होते ते पण वाहून गेले आणि त्याच्या खालच्या ज्या जमीन होत्या त्या पण खरडून गेल्या आणि त्याच्यामध्ये ते पिकं होते ते पिकं एकदम कुठेच नाही राहिले. आणि जे बंधारे होते आपले बंधारे पण फुटून गेले आणि जे पुलं होते पुलाचे पण एकदम जे होते ते पण डायरेक्ट पूल पण डायरेक्ट आउट झाले. म्हणजे त्या ठिकाणी ते जायचा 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 सुद्धा प्रश्न एकदम निर्माण झाला आहे, अशी परिस्थिती झाली आहे. तर या संदर्भात लवकरात लवकर मायबाप सरकारने या संदर्भात लवकर लक्ष देऊन जे जेवढं काम करता येईल चांगलं की जे नालाबांध फुटले या संदर्भात लवकर लवकर ते नालाबांध जर बांधून घेतले तर काहीतरी लवकर लवकर उपाययोजना होत्या. दोन हजार एकवीस साली पण अशीच गोष्ट घडली होती, त्यानंतर उपाययोजना काही काही झाल्या नाही आणि फक्त कोणतंही सरकार असो किंवा आलं किंवा चाललं जे होतंय तेच होतंय, उपाययोजना करायच्या नावाने शून्य आहे. त्यामुळे या संदर्भात लवकरात लवकर जर उपाययोजना झाल्या तर परत परिस्थिती निर्माण होणार होणार नाही. एक आठ दिवसापासून आम्हाला शिरापूर गावामध्ये पाऊस चालू आहे आणि पहिल्या वेळेस पण ढग ढगफुटी पाऊस झाला आणि काल पण ढगफुटी सदृश पाऊस झाला आणि शेतीचं पण मध्ये त्याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये बरंचसं नुकसान झालं आहे. काही काही लोकांचे घरं पडलेले आहेत, काही काही लोकांच्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत, काही काही लोकांचं फळबागा पडलेल्या आहेत आणि बरंचसं कापसाचं नुकसान झालेलं आहे, तुरीचं नुकसान झालेलं आहे आणि जी बाजरी होती आता हातच तोंडाशी घासायला तो पण बाजरी पण काढता येत नाही. असं भयंकर असं एक पहिल्या पाठीमागच्या आठवड्यामध्ये झालेलं आहे. आणि कालच्यामध्ये का कालमध्ये पाऊस आला, आमच्या गावातील एक मुलगा गावामध्ये गेला होता लाईट चालू करण्यासाठी, तर लाईट चालू केल्यानंतर परत घरी जाताना त्याला ते पाण्याचा अंदाज न आल्यामुळे नदीच्या पुलावरून घसरला आणि तसंच तो वाहून गेला.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आरमोरी येथे तालुका काँग्रेस कमिटीची बैठक पार पडली. या बैठकीत आगामी निवडणुकांचे नियोजन, पक्षाची रणनीती आणि कार्यकर्त्यांच्या अडचणीवर चर्चा झाली. यावेळी आरमोरी विधानसभा क्षेत्राचे आमदार रामदास मसराम, गडचिरोली जिल्हा काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष महेंद्र ब्राह्मणवाडे तसेच गडचिरोली जिल्हा आणि आरमोरी विधानसभा निरीक्षक सचिन नाईक उपस्थित होते.
येणाऱ्या स्वराज संस्थेच्या निवडणुकामध्ये श्री राहुल गांधी जे वोट चोरीचे विधान सांगत आहे, त्याच्यावर गडचिरोली जिल्ह्यामध्ये पण आपले कार्यकर्त्याले आपण असं काही आव्हान करणार का? वोटिंग यादीमध्ये कोणाचे नाव कटले आहेत, कोणाचे चढले आहेत, कोणी काटला आहे, त्याची व्हेरिफिकेशन प्रॉपर तुम्ही करणार काय?
ज्या पद्धतीने आमचे काँग्रेस पक्षाचे नेते आणि लोकसभेतील विरोधी पक्षनेते राहुल गांधीजी यांनी आज जो देशासमोर मुद्दा आणला आहे तो मुद्दा गडचिरोलीचा पण आहे. गडचिरोलीमध्ये पण जे प्राथमिक माहिती आम्हाला मिळते आहे की मोठ्या प्रमाणावरती कुठं ना कुठंतरी या सगळ्या व्यवस्थेमध्ये गडबड आहे आणि ती गडबड दूर करण्यासाठी आम्ही सगळ्या आमच्या बूथच्या कार्यकर्त्यांना निर्देश दिले आहेत की त्यांनी ह्या सगळं वोटर व्हेरिफिकेशन करावं आणि त्या वोटर व्हेरिफिकेशनमध्ये काही गोष्टी आमच्यासमोर आलेल्या आहेत आणि त्या दृष्टीने आम्ही आमचा सगळा अभ्यास करतो आहे आणि येणाऱ्या पुढच्या साधारणतः पंधरा वीस दिवसामध्ये आमच्यासमोर त्याचा एक पूर्ण डेटा मिळणार आहे आणि तो डेटा आम्ही या जिल्ह्यातल्या सगळ्या जनतेसमोर मांडू की कशा पद्धतीने या वोट चोरीचा जो प्रकार आहे, जो मतचोरीचा जो प्रकार आहे तो कशा पद्धतीने चालू आहे याची पोलखोल सुद्धा आम्ही जिल्ह्यामध्ये करू. अशा प्रकारची आमची सगळ्यांची तयारी सुरू आहे.
नवरात्रीच्या काळात झेंडू आणि विविध फुलांना अनन्यसाधारण महत्त्व असते. याच पार्श्वभूमीवर घाटमाथ्यावरून म्हणजेच पुणे, सातारा, कोल्हापूर आदी भागातून कोकणात मोठ्या प्रमाणावर फुले दाखल झाली आहेत. घाटमाथ्यावर मुसळधार पाऊस असल्यामुळे सर्वत्र हाहाकार उडाला आहे. याचा परिणाम फुलांच्या उत्पादनावर झाला असून आवक देखील कमी झाली आहे. नवरात्रीचा उत्सव जितका धार्मिक आणि सांस्कृतिक दृष्टीने महत्त्वाचा आहे तितकाच तो शेतकऱ्यांसाठीही आर्थिक संधी घेऊन येणार आहे. परंतु घाटमाथ्यावरील मुसळधार पावसामुळे याचा परिणाम शेतकऱ्यांबरोबरच विक्रेत्यांवर होताना दिसून येतोय.
माझं नाव दीपक भन्सारी, दीपक केशव भन्सारी. मी राहतो इथे रत्नागिरीतच स्थायिक आहे, टिळकआळीत. फुलं आळंदी पुणा तिकडनं आणतो, पण ह्या वर्षी जरा पाऊस जास्त घाटमाथ्यावर आहे, अजूनही पाऊस चालू आहे, त्याच्यामुळे माल सगळा भिजून येतोय. त्याला काही शेतकऱ्यांचा पण दोष देता येत नाही आणि आम्हाला इथं ती आणून पन्नास टक्के तरी माल टाकायला लागतोय कचरा करून. तो महाग आहे आणि महाग अजून जास्त आम्ही विकू शकत नाही, मग गिऱ्हाईक घ्या. आणि यावर्षी आणि कमी आहे का, भिजलेला ओला माल आहे, नासाडी भरपूर होते. त्यात गोंडा जास्त करून मागणी गोंड्याला असते आणि व्हरायटीमध्ये भरपूर शेवंतीनी व्हरायटी भरपूर आहे, त्याचे नावं जास्त घेता येणार नाही. गोंडा आहे, ला गुलाब आहे, बट गुलाब आहे, शेवंती आहे, अष्टर आहे, भरपूर प्रकारची फुलं आहेत. त्यांना सगळ्यांना मागणी भरपूर आहे, पण ती महाग असल्यामुळे जरा खप कमी होणार आहे. आणि गोंडा भरपूर स्वस्त आहे, तो काय पूर्ण ओला चिंबवून आलेला आहे.
गेल्या वर्षी
तो आता जरी गिऱ्हाईकांनी घेताना आमच्याकडे चांगला दिसणार, पण उद्या जेव्हा ती पिशवी उघडणार तेव्हा ती काळे भेटणार त्याला, ते परत आम्हाला शिव्या घालणार, म्हणून तो काहीच करता येत नाही, त्याला काय पर्याय नाही. त्यामुळे आम्ही स्वस्त स्वस्त आणून आलेल्या दरातच विक्री करतोय.
गेल्या वर्षापेक्षा या वर्षी तुम्हाला अ, फुलांची जी आवक झालेली आहे ती कशाप्रमाणे आहे?
आवक गोंड्याची भरपूर आहे, बाकी व्हरायटीमध्ये काहीच नाही, पन्नास टक्के घट आली आहे, अजूनही पाऊस चालू असल्यामुळे.
गिऱ्हाईक कसं आहे आता जर दोन दिवसापासून?
गिऱ्हाईक गिऱ्हाईक काल भरपूर चांगलं भरपूर झालं, आज जरा रविवार सुट्टीचा वार असल्यामुळे आता संध्याकाळनंतर गिऱ्हाईक होईल. दुपार हां.